कॉर्पोरेट सेक्टरमध्ये स्त्रियांचं अस्तीत्व. समानता आणि स्वातंत्र्याच्या नावाखाली आज भारतातील बऱ्याच मुली शिक्षणासारख्या पवित्र अमृताच्या जोरावर नोकरी मिळवण्यात यशस्वी झाल्या अशी वस्तुस्थिती आहे. पण त्याची दुसरी बाजू मात्र आजही अंधारातच चाचपडत रस्ता शोधत आहे. कित्येक महिला मुलींना नोकरी आणि जॉब मात्र मिळाले पण काम करताना त्यांना आणखी देखील तेवढी मुभा मिळालेली नाही. मॅनेजर, बॉस, एच आर यांना वाटतं या मुलींनी त्यांची गुलामी करावी. ते जसं सांगतात तसं त्यांचं पर्सनल आयुष्य जगावं. त्यांची चापलुसी किंवा चमचेगिरी करावी. आणि जर का ती मुलगी किंवा स्त्री त्यांच्या इच्छेविरुद्ध वागली तर मात्र तिचं कॉर्पोरेट अस्तित्व संपुष्टात आणण्याचा बराच वेळा प्रयत्न होतो. इन्क्रिमेंट, प्रमोशन, कन्फिनमेंट अशा शब्दांचा ज्यावेळी त्या मुलींच्या आयुष्याशी संबंध जोडला जातो तेव्हा तेव्हा सिनियर अधिकारी तिच्यापुढे वेगवेगळ्या डिमांड ठेवायला चालू करतात. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. कित्येक मुलींचे आयुष्य या कॉर्पोरेट पॉलिटिक्स किंवा वरिष्ठांच्या हव्यासापोटी उद्ध्वस्त झालेली पाहायला मिळतात. कित्येक महिला आणि मुलींना त्यांच्या ऑफिस टाईम व्यतिरिक्त वरिष्ठांची आजही चमचेगिरी करावी लागते तेव्हा कुठं त्यांचा जॉब सुरक्षित राहतो. आणि एखादी मुलगी तिच्या स्वबळावर पुढे जात असेल आणि तिला बदनाम करण्याचं आणखी एक षडयंत्र कॉर्पोरेट क्षेत्रात पाहायला मिळतं. तिचं नाव कोणा एका पुरुषाशी जोडून तिची बदनामी करण्याची वस्तुस्थिती आहे, आपण नाकारू शकत नाही. बदलणाऱ्या व्यवस्थेची कधीच न बदलणारी बाजू म्हणून आपण त्यांच्याकडे पाहू शकतो.